एक गोष्ट अशी आहे की कोणी कोणाबरोबर जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. दोघेही भाऊ आहेत, परंतु मातोश्रीमधून उबाठा बाहेर येऊ येऊ लागलेली आहे याचं हे चिन्ह आहे आणि उबाठाला खरोखर सध्या मदतीची गरज आहे, त्याच्यामुळे त्यांनी तसं राज ठाकरेंकडे मागणी केली तर ती योग्य आहे असं मला वाटतं.
पण मग याच्यामुळे कुठली नवीन समीकरणं जुळतील असं वाटलं, कारण की शिंदे गटातर्फे देखील राज ठाकरे यांच्याशी काही महत्त्वपूर्ण चर्चा सुरू असल्याची देखील माहिती होती.
एक गोष्ट अशी आहे की राजसाहेब हे एक चांगले नेते आहेत, लोकांमधून त्यांना चांगला पाठिंबा आहे आणि त्यांचे चांगले सं संबंध हे एकनाथ शिंदे साहेबांशी आहेत, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी आहेत आणि ते संबंध हे व्यक्तिगत संबंध आहेत. राजकीयदृष्ट्या हे कि किती पुढे सरकतात हे येणारा काळ ठरवेल, त्याच्यामुळे आज ह्याच्यावर काही स्टेटमेंट करणं योग्य होणार नाही. परंतु ज्यावेळेला आदित्य ठाकरे उभे राहिलेले होते
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वरळीमधून, त्याला राज ठाकरेंनी स्वतःचा उमेदवार दिलेला नव्हता आणि तेच ज्यावेळेला अमित ठाकरे उभे राहिले माहीम मतदारसंघातून त्यावेळेला मात्र त्यांच्याविरुद्ध मत उमेदवार उभा केला गेला, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे कोण कसं वागलं हा इतिहास आहे, आम्हाला त्याच्यावर काय बोलायचं नाही. त्यांना जो काय निर्णय आहे त्यांनी घ्यावा. दोन्ही महनीय नेते आहेत, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
पण याआधी राज ठाकरे यांच्या घरी येण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी बावीस वर्ष खरं तर त्या ठिकाणी ते राज ठाकरे यांच्या घरी गेले नव्हते, त्यानंतर गणपतीला गेले आणि आता बावीस दिवसाच्या आत पुन्हा दुसरी फेरी उद्धव ठाकरे यांची त्या ठिकाणी बघायला मिळते.
काय होतं बघा, ह्याच्यावर आम्ही काही कॉमेंट करणं योग्य नाही. त्यांना जे काय करायचं त्यांनी ते करावं. बघणारी महाराष्ट्राची जनता आहे. राजसाहेब का बाहेर पडले सर्व जनतेला माहिती आहे आणि त्याच्यामुळे हे जे वातावरण असतं याचा मतदारांशी फारसा संबंध नसतो, याचा संबंध कार्यकर्त्यांशी असतो किंवा कार्यकर्त्यांच्या मॉरल बुस्टिंगसाठी असतो. आणि त्याच्यामुळे निवडणुकीच्या दृष्टीने लोक विकासाकडेच बघत असतात आणि ज्या प्रकारे मुंबईचा विकास झालेला आहे, माझी खात्री आहे की एकतर्फी विजय हा आमच्या महायुतीचा शंभर टक्के होणार आहे.
महाविकास आघाडीचा शिवाजी पार्क या ठिकाणी आंदोलन होतंय आणि आंदोलनापूर्वी या भेटीचं काही वेगळं महत्व असं वाटतं का तुम्हाला?
हे बघा, महाविकास आघाडी हे विरोधी पक्षामध्ये आहेत. विरोधी पक्षाचं कामच वेगवेगळी आंदोलनं करणं आहेत, त्यांनी आंदोलनं अवश्य करावी, परंतु आमचं सरकार स्थिर आहे, आमचं सरकार जनतेसाठी काम करतं आहे आणि ते तसं काम करत राहणार याची आम्ही स्पष्ट शब्दात ग्वाही देतो.
पण जनसुरक्षा या मुद्द्यावरती हे लोक महाविकास आघाडी जे आंदोलन करते, मात्र जेव्हा जनसुरक्षा विधेयक पार पडलं तेव्हा मात्र महाविकास आघाडीचे नेत्यांमध्ये एवढी एकता किंवा आक्रमकता पाहायला नाही मिळाली.
विरोध दिसून आला नव्हता.
विरोध एक आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हे एक चांगलं विधेयक आहे. आपल्याला नक्षलवादाने पूर्णपणे महाराष्ट्राला ग्रस्त केलेलं होतं, त्याला आज त्याला आपण त्याचा बिमोड केलेला आहे. महाराष्ट्रातून एकही तरुण नक्षलवादी मोमेंटमध्ये जात नाही ह्याचं लक्षात आल्यानंतर आज शहरामध्ये ही चळवळ फोफावण्याचा प्रयत्न हा काही व्यक्तींकडून होतोय, काही संस्थांकडून होतोय. त्याला वेळेवरच आवर घालणं आवश्यक आहे, कारण चुकीचा विचार हा लवकर फोफावू शकतो. त्याच्यामुळे लहान असतानाच याच्यावर इलाज केला गेला पाहिजे आणि तो या जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून होईल याची मला खात्री आहे.
मतदान चोरीचा आरोप करणाऱ्या काँग्रेस किंवा एकूणच महाविकास आघाडीचं जे आहे ते राष्ट्रपती निवडणूकमध्ये जे आहे ते क्रॉस वोटिंग झाल्याचा आरोप केला जातोय, कसं बघता या दोन?
या दोन गोष्टीचा तसा काही संबंध नाही आहे, परंतु एकच गोष्ट आहे, उगाच मतचोरी म्हणायची.
उभं
तुम्ही कर्नाटकामध्ये जी जिंकला त्यावेळेला मतचोरी नाही झाली, लोकसभेमध्ये तुमच्या सीट वाढल्या त्यावेळेला मतचोरी नाही झाली, आपण हरलो की मतचोरी म्हणायची ही एक पद्धत झालेली आहे. मराठीमध्ये म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडं. त्याच्यापेक्षा लोकांपर्यंत जाणं, लोकांची मतं मिळवणं हे महत्त्वाचं असतं लोकशाहीमध्ये. त्यांनी ते करावे. अशा रीतीने लोकांची दिशाभूल करू नये. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये निर्णय घेतला गेला की बॅलेट पेपरवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार, निवडणुकांचं काउंटिंग किती दिवस चालायचं हे आम्ही आमच्या स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे. तिथं किती गैरप्रकार व्हायचे आम्ही स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे. आताची सिस्टम आहे फुलप्रूफ आहे. याच्यामध्ये व्ही व्ही पॅट मशीन असतात, त्याच्यामुळे प्रत्यक्ष चिठ्ठीमध्ये सुद्धा कळतं की तुम्ही कोणाला मतदान केलं, त्या चिठ्ठ्या मोजल्या जाऊ शकतात. उगाच काहीतरी बोलायचं आणि त्याच्यामधून लोकांची दिशाभूल करायचं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. लोकांच्या हिताच्या विषयावर बोला, उगाच एकाच विषयावर बोलून लोकांची दिशाभूल करू नका, एवढंच मला सांगावंसं वाटतं.
पण मग पण मग जे मतदान झालं त्याच्यामध्ये ठाकरे गटाचे जवळपास पाच मतं फुटली असल्याचं देखील म्हटलं गेलेलं आहे.
क्रॉस वोटिंग झाली.
ठाकरे गटामध्ये काही नाराजी आहे असं वाटतंय तुम्हाला? म्हणजे
बघा, नाराजी असेल तर पुढच्या काळामध्ये ती दिसेल. आता आपण वाट बघूया.
दसरा
sir, Sanjay Raut म्हणतायत की शिंदे शिवसेनेचं जे आहे ते नेपाळसारखी स्थिती होईल देशाची, महाराष्ट्राची, कसं बघता याकडे?
Thank you. एक गोष्ट अशी आहे बघा, आपण मेंदू ठिकाणावर नाही हे वाक्य खरं तर त्यांच्या बाबतीत अधिक लागू होतं आणि त्याच्यामुळे त्यांचा मेंदू ठिकाणावर नसल्यामुळे तुम्ही त्यांची स्टेटमेंट फारशी सिरियसली घेऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे.
मेंदू ठिकाणावर नाही असंही म्हणतात.
आता नेपाळचा आणि महाराष्ट्राचा संबंध काय? नेपाळमध्ये प्रसारमाध्यमांवर बंदी घालण्यात आली, त्याच्यामुळे युवक संतप्त झाले. त्यांची मागणी करप्शन फ्री नेपाळची होती, योग्य मागणी होती, त्याच्यासाठी त्यांनी आंदोलन केलं. त्याच्यामध्ये चुकीचा काय आहे? एक गोष्ट अशी आहे की नेपाळमध्ये ते एक राज्य नाही आहे, ते एक राष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे राष्ट्राची तुलना एखाद्या राज्याशी करणं एखाद्या संपादकाला एवढं सुद्धा कळत नसेल तर मग मला असं सांगायचं आहे की त्यांनी जे वाक्य बोललं ते त्यांच्या बाबतीत अधिक पडताळून बघण्याची आवश्यकता आहे.
जरांगे पाटलांनी अल्टिमेटम दिला राज्य सरकारला, दोन जी आर काढले, त्यानंतर जे आहेत ते ओबीसी नेते नेते एकत्र येताना पाहायला मिळतात. दुसरीकडे छगन भुजबळ सुद्धा म्हणतात की आम्ही जे आहे ते कोर्टात जाणार आहे.
नाही, कोर्टात जरी गेले तरी मुख्यमंत्री महोदयांनी साफ सांगितलेलं आहे की ओबीसींवर कुठलाही परिणाम न घेता ज्या काय फॅसिलिटीज मराठा समाजाला देता येतील त्या दिल्या जातील.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ओबीसींवर कुठलाही परिणाम होणार नाही. आणि मुळात कुणबी हे आरक्षण हे पूर्वीपासून आहे. विदर्भामध्ये बहुतांश मराठी समाजाच्या लोकांना ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहेत त्यांनी कुणबी म्हणून नोंद करून घेतलेली आहे. मराठवाड्यामध्ये निजामांची काळ का कारकीर्द होती, त्याच्यामुळे हा प्रश्न अधिक तीव्र आहे. तो निश्चितपणे सुटेल याची आम्हाला खात्री आहे आणि त्याच्यासाठी खूप त्रास हा कमिटीने घेतला, एवढी डॉक्युमेंट शोधून काढली आणि हे सगळं शिंदे साहेबांच्या काळामध्ये झालेलं आहे, फडणवीस साहेबांच्या काळामध्ये झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला त्याचा अभिमान आहे. मराठा समाजाला न्याय देऊ शकलो. त्याच मराठा समाजाचं जे परीक्षण झालं हे जगामधलं रेकॉर्ड आहे की एवढ्या कमी वेळामध्ये एवढ्या मोठ्या संख्येचं जवळजवळ तेरा कोटी नागरिकांचं परीक्षण हे जगात कुठेही झालेलं नाही आहे. ते महाराष्ट्राने करून दाखवलं आणि आपल्या मराठी बांधवांना न्याय दिला, हे आमच्या सरकारचं वैशिष्ट्य आहे.
पण ज्या पद्धतीनं देवाभाऊ म्हणून न्याय दिला असे पोस्टर सगळीकडे लागलेले आहेत, दुसरीकडे सरकारमधलेच मंत्री दंड ठोपटताना बघायला मिळत आहेत ओबीसीचे, त्याच्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये नाराजी आहे असं देखील म्हटलं जात आहे.
नाही, असं म्हणता येणार नाही.
आणि भुजबळांना विश्वासात घेतलं नव्हतं.
भुजबळ साहेब हे एक ओबीसींचे नेते आहेत, ते त्यांचं स्थान वेगळं आहे, मंत्री म्हणून त्यांचं स्थान वेगळं आहे, म्हणून ह्याचा थेट संबंध मंत्रिमंडळामध्ये कुठेतरी कुरबुर आहे असा जोडण्याचा प्रयत्न कोणी करू नये अशी नम्र विनंती आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.